डोसा किंवा इडलीबरोबर खाण्यासाठी ग्रीन चटणी कशी तयार करायची ते बघूया. सुक्या खोबऱ्यापासून देखील ग्रीन चटणी आपण बनवू शकतो. चला तर मग सुक्या खोबऱ्याची ग्रीन चटणी कशी तयार करायची ते बघूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहे अर्धा वाटी सुकं खोबरं. खोबरं ओलं नारळ नसलं तरी चालेल, सुक्या खोबऱ्याची देखील चटणी खूप छान लागते. घालायचे आहे अर्धा वाटी डाळ्या, घालायचे आहे 2 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरं घालायचं आहे, चवीनुसार घालायचे आहे मीठ, थोडीशी घालायची आहे कोथिंबीर, चवीपुरता साखर घालायची आहे आणि 1 चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून छान असं मिक्सरला बारीक वाटून घेऊ. हे बघा, मस्त अशी स्मूथ अशी चटणी तयार झालेली आहे. यावरती तुम्ही खमंग अशी फोडणी देखील घालू शकतात, पण मी अशीच ठेवलेली आहे. मस्त अशी झटपट आणि कमी वेळात सुक्या खोबऱ्याची ग्रीन चटणी बनवून झालेली आहे.